नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे गट क आणि गट ड पदांची मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर मित्रांनो, आपण सविस्तर पद्धतीने माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये एकूण आपण बघितले तर गट क संवर्गातील एकूण पदांची जी संख्या आहे ती 241 आहे आणि त्याचबरोबर गट ड जे पद आहेत ते 500च्या संख्येमध्ये आहेत. तर मित्रांनो, एवढी मोठी ही भरती होत आहे. तर आपण सविस्तर पद्धतीने माहिती पाहूयात. यामध्ये ऑफलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक आहे, तुम्ही पाहू शकता. अर्ज आवेदनपत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याचा सुरुवात दिनांक जे आहे ते 31/12/2024 पासून ते अर्ज आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जे आहे ते 30/1/2025, जवळपास एक महिन्याचा त्यांनी अर्ज भरण्याचा कालावधी दिला आहे. आणि अर्ज पद्धती जी आहे ती ऑफलाईन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, परीक्षा व त्या पुढील निवडीचे प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक टपालद्वारे किंवा विद्यापीठाच्या mpkv.ac.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की गट क संवर्गातील एकूण जी पदांची संख्या आहे ती 241 आहे. पद आहे ते वरिष्ठ लिपिक आहे, सिनियर क्लर्क यासाठी एकूण 21 जागा आहेत. सामाजिक व समांतर आरक्षण निहाय इथे तुम्ही पदांचा तपशील पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचे पद आहे ते लघुटंकलेखक, लघुटंकलेखकसाठी एकूण 3 पद रिक्त आहेत. त्याचबरोबर पुढचे जे पद आहे ते क्लर्क कम टायपिस्ट, लिपिक टंकलेखन एकूण 40 पदे रिक्त आहेत. त्याचबरोबर प्रमुख तालिकाकार ग्रंथालय यासाठी एकूण 3 पद रिक्त आहेत. तर मित्रांनो, पाचवे पद आहे निर्गमन सहाय्यक ग्रंथालय यासाठी एकूण 2 पद रिक्त आहेत. सहावे पद आहे कृषी सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट, एकूण 45 पद रिक्त आहेत. सातवे पद आहे तुम्ही पाहू शकता लिव्ह स्टॉक सुपरवायझर म्हणजे पशुधन पर्यवेक्षक, एकूण 2 पद रिक्त आहेत. ते आठवे पद आहे ते कनिष्ठ संशोधन सहाय्यक, एकूण 62 पद रिक्त आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सहाय्यक संगणक असिस्टंट कॉम्प्युटर एकूण 1 पद रिक्त आहे आणि पदाचे नाव आरेखक ड्रफ्ट्समन यासाठी एकूण 2 पद रिक्त आहेत आणि अनुरेखक ट्रेसर यासाठी एकूण 4 पद रिक्त आहेत आणि वरिष्ठ यांत्रिक सिनियर मेकॅनिक यासाठी एकूण 2 पद रिक्त आहेत. तसेच मित्रांनो, तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकल यासाठी एकूण 1 पद रिक्त आहे आणि प्रक्षेत्र यांत्रिक फार्म मेकॅनिक यासाठी एकूण 2 पद रिक्त आहेत आणि 15वे जे पद आहे ते जोडारी फिटर एकूण 2 पद रिक्त आहेत. ओतारी फाउंड्रीमॅन एकूण 2 पद रिक्त आहेत आणि दृकश्राव्य चालक ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटर एकूण 2 पद रिक्त आहेत. तारतंत्री वायरमॅनसाठी एकूण 8 पद रिक्त आहेत. मिश्रक पशुवैद्यकीय कंपाऊंडर वेटनरी एकूण 1 पद रिक्त आहे आणि छायाचित्रकार फोटोग्राफर एकूण 3 पद रिक्त आहेत आणि सहाय्यक सुरक्षा अधिकारी असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसरचे एकूण 2 पद रिक्त आहेत आणि नळ कारागीर प्लंबरसाठी एकूण 2 पद रिक्त आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मिस्त्री स्थापत्य यासाठी एकूण 4 पद रिक्त आहेत आणि जुळणीकार कंपोजिटर एकूण 1 पद रिक्त आहे आणि वीज तंत्री इलेक्ट्रिशियन एकूण 3 पद रिक्त आहेत. पुढचे जे पद आहे ते वाहन चालकचे आहे, यासाठी एकूण 14 पद रिक्त आहेत आणि कृषी यंत्र चालक ट्रॅक्टर ड्रायव्हर एकूण 6 पद रिक्त आहेत आणि संगणक चालक कॉम्प्युटर ऑपरेटर एकूण 1 पद रिक्त आहे. तर मित्रांनो, हे गट क संवर्गातील एकूण 28 पदे आहेत, तुम्ही पाहू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, आपण आता गट ड वर्गातील एकूण पदांची संख्या तुम्ही इथे बघितलं तर 546 एवढी संख्या आहे. पहिले जे पद आहे ते प्रयोगशाळा परिचर आहे, लॅबोरेटरी अटेंडंट, यामध्ये एकूण 7 पद रिक्त आहेत. पुढचे पद आहे ग्रंथालय परिचर, लायब्ररी अटेंडर, एकूण 3 पद रिक्त आहेत. आणि तिसरे पद आहे गणक काउंटर, यासाठी एकूण 24 पद रिक्त आहेत. आणि गवंडी यासाठी एकूण 2 पद रिक्त आहेत. पुढचे पद आहे ते माळी, माळीसाठी एकूण 23 पद रिक्त आहेत. आणि त्याचबरोबर पुढचे सहावे पद आहे रक्षक, यासाठी एकूण 6 पद रिक्त आहेत. प्रयोगशाळा सेवक नोकर किंवा या पदासाठी एकूण 2 पद रिक्त आहेत. आणि शिपाई यासाठी एकूण 60 पद रिक्त आहेत. पहारेकरी या पदासाठी एकूण 54 पद रिक्त आहेत. मजूर यासाठी एकूण 365 पद रिक्त आहेत. तर मित्रांनो, संबंधित पदासाठी आपण आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता, पात्रता, अनुभव आणि परीक्षा पद्धती काय आहे ते आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वरिष्ठ लिपिक या पदासाठी S8 लेवलचं पेमेंट असणार आहे 25,500 ते 81,100. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक आहे. मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिटचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. यामध्ये एकूण 4 विषय असणार आहेत परीक्षा पद्धतीमध्ये: मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि प्रत्येक विषयाला जे गुण असणार आहेत ते 50 असणार आहेत. आणि एकूण गुण आपण बघितले तर 200 गुण असणार आहेत. एकूण प्रश्नांची संख्या 100 असणार आहे आणि परीक्षेचा कालावधी जो असणार आहे ते 2 तास असणार आहे. यामध्ये पुढचे जे पद आहे ते लघु टंकलेखक आहे, यासाठी S8 लेवलचं पेमेंट आहे आणि 25,500 ते 81,100चं पेमेंट आहे तुम्हाला. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता SSC किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. शासकीय मान्यताप्राप्त इंग्रजी लघुलेखक परीक्षा 80 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा आणि 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा शासकीय मान्यताप्राप्त मराठी लघुलेखक परीक्षा 80 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा आणि 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत परीक्षामध्ये आणि प्रत्येक विषयाला 30 गुण असणार आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि एकूण प्रश्नांची संख्या 60 असणार आहे. एकूण जो वेळ असणार आहे तो 1 तास 30 मिनिटांचा असणार आहे आणि एकूण गुण जे असणार आहेत ते 120 मार्क असणार आहेत. यामध्ये लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांची 80 गुणांची व्यावसायिक चाचणी परीक्षा घेऊन लेखी परीक्षा या व्यावसायिक चाचणी परीक्षेतील एकूण गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तिसरे पद आहे लिपिक निटंक लेखक, यासाठी S6 लेवलचं पेमेंट असणार आहे 19,900 ते 63,200. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान स्नातक पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. यामध्ये विषयांची संख्या जी आहे ती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असणार आहे. यामध्ये प्रत्येक विषयाला जे गुण असणार आहेत ते 50 असणार आहेत. एकूण प्रश्नांची संख्या 100 असणार आहे. वेळ जे आहे तो 2 तासांचा असणार आहे. एकूण गुणांची संख्या 200 आहे. चौथे पद आहे प्रमुख तालिकाकार ग्रंथालय, यासाठी S10 लेवलचं पेमेंट आहे 29,200 ते 92,300. SSC प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ग्रंथालय शास्त्रातील पदवी, इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी 30 शब्द प्रति मिनिट, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, टायपिंग असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न जे असणार आहेत ते विचारण्यात येतील. एकूण प्रश्नांची संख्या 100 असणार आहे. प्रत्येक मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीसाठी 30-30 गुणांसाठी हे विषय असणार आहेत. यामध्ये संबंधित विषयाचे प्रश्न जे असते ते 80 गुणांसाठी असणार आहेत आणि गुण जे आहेत ते 200 आहेत. यामध्ये मित्रांनो वेळ जो आहे तो 2 तासांचा असणार आहे. निर्गमन सहाय्यक ग्रंथालय पाचवे पद आहे. S7 लेवलचं पेमेंट असणार आहे 21,700 ते 69,100 आणि SSC प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. शासकीय शासन मान्य संस्थेचे ग्रंथालय शास्त्रातील किमान पदविका किंवा 6 महिने कालावधी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. यामध्ये प्रत्येक विषयाला 30 गुण असणार आहेत. त्याचबरोबर संबंधित विषयाचे प्रश्न जे आहेत ते 80 असणार आहेत. म्हणजे मित्रांनो हे टेक्निकल प्रश्न असणार आहेत, त्या त्या पदाशी संबंधित विषयाचे हे प्रश्न विचारण्यात येतील आणि एकूण प्रश्नांची संख्या 100 असणार आहे. एकूण जो वेळ आहे तो 2 तासांचा, एकूण गुण आहेत ते 200 आहेत. कृषी सहाय्यक S8 लेवलचं पेमेंट आहे 25,500 ते 81,100. शैक्षणिक पात्रता आहे कृषी उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, मत्स्य विज्ञान, जैवतंत्रज्ञान, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण किंवा शासनमान्य संस्था कृषी विद्यापीठातील कृषी पदविका किंवा कृषी पदविका परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो या डिग्रीपैकी कोणतीही एक डिग्री असणं आवश्यक आहे या पदासाठी. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि टेक्निकल प्रश्न विचारण्यात येणार आहेत. एकूण गुण जे आहेत ते 200 असणार आहेत आणि एकूण विषयानुसार गुण तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर एकूण प्रश्न आहेत ते 100 आहेत. वेळ जो आहे तो 2 तासांचा असणार आहे. पुढचे पद आहे पशुधन पर्यवेक्षक, S8 लेवलचं पेमेंट आहे. पशुधन पर्यवेक्षक किमान पदविका परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ही शैक्षणिक अर्हता आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. संबंधित विषयाचे प्रश्न 80 प्रश्न विचारण्यात येतील. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकूण गुण जे आहेत ते 200 आहेत. एकूण प्रश्नांची संख्या 100 आहे. वेळ जो आहे तो 2 तासांचा असणार आहे. कनिष्ठ संशोधन सहाय्यक S13 लेवलचं पेमेंट असणार आहे 35,400 ते 1,12,400 इथपर्यंत तुम्हाला पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता bachelor degree in respective faculty संबंधित शाखेमध्ये पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. संबंधित विषयातील प्रश्न 120, मराठी, इंग्रजी व सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता एकूण 80. त्याचबरोबर एकूण प्रश्न 100 आहेत. एकूण गुण जे आहेत ते 200 आहेत. वेळ 2 तासांचा असणार आहे परीक्षेसाठी. पुढचे पद आहे नववे पद सहाय्यक संगणक, S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. संगणक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी, इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी, BCA bachelor of computer application, BCA bachelor of computer science ही पदवी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो किंवा वरील अभियांत्रिकी विषयातील किमान पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता परीक्षेचे स्वरूप मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी एकूण हे विषय असणार आहेत. त्याचबरोबर टेक्निकल प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील. एकूण प्रश्नांची संख्या 200, एकूण प्रश्नांची संख्या 100 असणार आहे. वेळ 2 तासांचा असणार आहे. एकूण गुण 200 असणार आहे. आरेखक हे पद आहे, यासाठी 29,200 ते 92,300 पर्यंत पेमेंट असणार आहे. यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता आहे ती NCTVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक असणे आवश्यक आहे 1 वर्षाचे आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील draftsman, mechanical draftsman, civil architectural draftsman किमान प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि टेक्निकल प्रश्न 80 गुण असणार आहेत. यामध्ये एकूण प्रश्नांची संख्या 100 असणार आहे. वेळ 2 तासांचा असणार आहे. एकूण गुण आहे ते 200 असणार आहे. पद आहे अनुरेखक S7 लेवलचं पेमेंट असणार आहे 21,700 ते 69,100. SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता draftsman, mechanical draftsman, civil architectural draftsman, surveyor किमान प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. NCTVT 1 वर्षाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असतील. संबंधित विषयाचे प्रश्न जे आहेत ते 80 विचारण्यात येतील. टेक्निकल प्रश्न एकूण गुण 200 असणार आहे. परीक्षेचा कालावधी 2 तास. एकूण प्रश्न 100. वरिष्ठ यांत्रिक S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. यासाठी 25,500 ते 81,100. SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. तिसरी पात्रता आहे 1 वर्षाचे NCTVT व्यवसाय प्रमाणपत्र. त्याचबरोबर विषय जे असणार आहे ते मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न 80 गुण असणार आहेत. यासाठी तुम्ही पाहू शकता एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी जे पेमेंट असणार आहे तुम्हाला S10 लेवलचं असणार आहे 29,200 ते 92,300. अभियांत्रिकी मधील यांत्रिकी मेकॅनिकल शाखेची किमान पदविका किंवा पदवी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. संबंधित विषयाचे प्रश्न 80 असणार आहेत. एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. त्याचबरोबर प्रक्षेत्र यांत्रिक S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक ॲग्रिकल्चर मशिनरी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 1 वर्षाचे NCTVT course असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण आहेत ते 200 आहेत. एकूण प्रश्न जे आहेत ते 100 आहेत. त्याचबरोबर मित्रांनो वेळ जो आहे तो 2 तासांचा आहे. तुम्ही पाहू शकता जोडारी S8 लेवलचं 25,500 ते 81,100 एवढी पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील जोडारी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCTVT प्रमाणपत्र आणि मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. उतारी S8 SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील फाउंड्रीमन प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्ष NCTVT प्रमाणपत्र, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. दृकश्राव्य चालक S8 लेवलचं पेमेंट, SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCTVT व्यवसायाचे प्रमाणपत्र, मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रमाणपत्र, संबंधित विषयाचे प्रश्न 80 आणि एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. त्याचबरोबर तारतंत्री SSC परीक्षा उत्तीर्ण, S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील तारतंत्री प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCTVT व्यवसाय आणि मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. आणि मिश्रक पशुवैद्यकीय S8 25,500 ते 81,100 इथपर्यंत पेमेंट असणार आहे. आणि पशुवैद्यकीय शाखेची पदवी उत्तीर्ण BVSc and AH किंवा भारतीय औषध निर्माण संस्था महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त संस्थेचे औषध निर्माण शाखेमधील पदविका उत्तीर्ण, मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न एकूण गुण 200 आणि एकूण संबंधित विषय जे आहेत ते टेक्निकल प्रश्नांचे त्यासाठी 80 गुण असणार आहेत. तुम्ही पाहू शकता एकूण प्रश्न जे असणार आहेत ते 100 असणार आहेत. एकूण वेळ जो आहे तो 2 तासांचा असणार आहे. छायाचित्रकार फोटोग्राफर या पदासाठी S10 लेवलचं पेमेंट असणार आहे 29,200 ते 92,300 आणि SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील छायाचित्रकार प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCTVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आणि मराठी इंग्रजी सामान्य आणि बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण 200 गुण असणार आहेत. एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. सहाय्यक सुरक्षा अधिकारी S10 29,200 ते 92,300, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण, सुरक्षा रक्षक कामकाजाची पद्धती व नियम यांचे ज्ञान शिवाय सुरक्षा कामाबाबतचे प्रशिक्षण व किमान 3 वर्षांचा शासन मान्य संस्थेतील कामाचा अनुभव किंवा माजी सैनिक म्हणून सेवेचे प्रमाणपत्र, मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी 30 30 30 30. त्याचबरोबर एकूण जे आपण गुण आहेत ते 120 आहेत. एकूण प्रश्न जे आहेत ते 60 आहेत. वेळेचा परीक्षेचा जो कालावधी आहे त्यासाठी वेळ आहे 1.5 तास आणि लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांची 80 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेऊन लेखी व शारीरिक चाचणी परीक्षेदरम्यान परीक्षेतील एकूण गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सहाय्यक सुरक्षा अधिकारी या पदासाठी तुम्हाला एकूण 2 टप्पे असणार आहेत. पहिल्यांदा तुमची लेखी परीक्षा होणार आहे, त्यानंतर तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो पुढचे जे पद आहे ते नळ कारागीर S6 19,900 ते 63,200, SSC परीक्षा उत्तीर्ण अनुत्तीर्ण आणि त्याचबरोबर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील नळ कारागीर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCTVT व्यवसाय प्रमाणपत्र, मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न संबंधित विषयाच्या प्रश्नामध्ये 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. मिस्त्री स्थापत्य S6 लेवलचं पेमेंट असणार आहे 19,900 ते 63,200. SSC परीक्षा उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील गवंडी मॅशन बिल्डिंग कन्स्ट्रक्टर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 1 वर्षाचे NCTT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विषय जे असणार आहेत ते मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. जुळणीकार S7 लेवलचं पेमेंट आहे 21,700. त्यानंतर SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण DTP प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, म्हणजे डेस्कटॉप पब्लिशिंग ऑपरेटर 1 वर्षाचे NCTT व्यवसायाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. वीज तंत्र हे पुढचे पद आहे, 25वे पद आहे. S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील वीज तंत्रिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCTT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न जे आहेत ते 100 आहेत, वेळ 2 तासाचा असणार आहे. पुढचे पद आहे वाहन चालक ड्रायव्हर, यासाठी S6 लेवलचं पेमेंट आहे 19,900 63,200. SSC परीक्षा उत्तीर्ण, हलके वाहन किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक, बस चालवण्याचा बॅच नंबर आवश्यक. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. प्रत्येक विषयासाठी 30-30 गुण असणार आहेत. एकूण गुण 120, एकूण प्रश्न 60, वेळ 1.5 तासांचा असणार आहे. लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांची 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेऊन लेखी व व्यावसायिक चाचणी परीक्षेमधील एकूण गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल. तर मित्रांनो, वाहन चालक या पदासाठी पहिल्यांदा तुमची लेखी परीक्षा होणार आहे, त्यानंतर तुमची व्यावसायिक चाचणी होणार आहे. दोन्ही परीक्षेच्या आधारे तुमचे गुण जे आहेत त्या आधारे तुमची निवड करण्यात येईल. त्यानंतर 27वे पद कृषी यंत्र चालक S7 21,700 ते 69,100 यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण. ट्रॅक्टर प्रमाणपत्र संस्थेमधील मेकॅनिक ट्रॅक्टर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. विभागीय परिवहन अधिकारी यांच्याकडे ट्रॅक्टर चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. 1 वर्षाचे NCTT प्रमाणपत्र आणि संबंधित विषयाचे प्रश्न जे आहेत ते 80 आहेत. बाकीच्या विषयांसाठी 30-30 गुण असणार आहेत. एकूण गुण जे आहेत ते 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. संगणक चालक S30 लेवलचं पेमेंट आहे 35,400 ते 1,12,400. संगणकशास्त्र, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन, इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे प्रश्न 80, एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. तर मित्रांनो, एकूण 28 पदे आहेत गट क मध्ये. यामध्ये आपण शैक्षणिक अर्हता व अनुभव पाहिलेला आहे. त्याचबरोबर परीक्षेचे स्वरूप, परीक्षा पद्धती आपण पाहिलं आहे. प्रत्येक पदाचे वेतन आपण पाहिले आहे. त्याचबरोबर आता गट ड संवर्गातील पदांची माहिती आपण जाणून घेऊयात. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता पहिले जे पद आहे ते प्रयोगशाळा परिचरचं आहे. S6 लेवलचं 19,900 ते 63,200, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असल्याने सांगितलेलं आहे. शैक्षणिक पात्रता यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी प्रत्येक विषयाचे जे गुण आहेत ते 50 आहेत. यामध्ये एकूण 200 गुण असणार आहेत. एकूण प्रश्न जे आहेत ते 100 असणार आहेत. वेळ 2 तास. पुढचे जे पद आहे ते ग्रंथालय परिचर S6 लेवलचं पेमेंट आहे 19,900 63,200. माध्यमिक शाळा SSC परीक्षा उत्तीर्ण, शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान 2 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी प्रत्येक विषयाला 50 गुण, एकूण 200 गुण, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. ग्रंथालय परिचर या पदात गणक या पदासाठी आपण तुम्ही पाहू शकता S3 लेवलचं पेमेंट आहे. माध्यमिक शालांत SSC परीक्षा उत्तीर्ण, कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त संस्थेचा कृषी पदविका प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. प्रत्येक विषयी 50 गुण असणार आहे. एकूण गुण 200 असणार आहेत. एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. गवंडी यासाठी एकूण S3 लेवलचं पेमेंट असणार आहे 16,600 ते 52,400. शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे संबंधित व्यवसायाचे प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे. शासन निर्णय दिनांक 4 मे 2022 मधील गट हे मधील 8 ड नुसार लेखी परीक्षा नाही आणि 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. गवंडी या पदासाठी. माळी या पदासाठी तुम्ही पाहू शकता S5 लेवलचं पेमेंट आहे 18,000 ते 56,900. कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा 1 वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे. शासन निर्णय दिनांक 4 मे 2022 मधील 8 ड नुसार लेखी परीक्षा नाही, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल. सुरक्षा रक्षक या पदासाठी तुम्ही पाहू शकता इयत्ता 7वी पर्यंत शिक्षण असणं आवश्यक आहे. तसेच उमेदवाराची सुदृढ प्रकृती असणं आवश्यक आहे आणि माजी सैनिकास प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर मित्रांनो S1 लेवलचं पेमेंट असणार आहे 15,000 ते 47,600. शासन निर्णय 4 मे 2022 नुसार 8 ड नुसार लेखी परीक्षा नाही आणि 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचे पद आहे प्रयोगशाळा सेवक पाल नोकर S1 लेवलचं पेमेंट आहे. SSC परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. प्रत्येक विषयाला 50-50 गुण असणार आहेत. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. त्याचबरोबर मित्रांनो पुढचे पद आहे शिपाई S1 लेवलचं पेमेंट आहे. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. SSC परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. प्रत्येक विषयी 50 गुण असणार आहेत. एकूण गुण 200, एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. पहारेकरी या पदासाठी S1 लेवलचं पेमेंट असणार आहे. 7वी व शैक्षणिक पात्रता आहे व सुदृढ प्रकृती आवश्यक आहे. माजी सैनिकास प्राधान्य. या पदासाठी पण लेखी परीक्षा नाही आणि 60 गुणांची व्यावसायिक चाचणी, 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल. आणि 10वे पद आहे मजूर. मजूर या पदासाठी इयत्ता चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. या पदासाठी लेखी परीक्षा नाही. 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, गट ड या संवर्गामध्ये एकूण 10 पदे आहेत, त्याची आपण माहिती जाणून घेतली. अर्ज करण्याची पद्धत काय आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज करण्याची पद्धत काय आहे ते आपण पाहूयात. सोबत दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज दिनांक 30/1/2025 पर्यंत अथवा तत्पूर्वी संगणकीकृत 8.5 गुणिले 14 आकाराचे पेपरवरील टंकलिखित करून सादर करण्यात यावेत. उपरोक्त जाहिरातीचा तपशील व विद्यापीठाचे संकेतस्थळ mpkv.ac.in वर आणि शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे जाहिराती संबंधित सविस्तर सूचनापत्र विद्यापीठ व शासन संकेतस्थळ आणि मराठी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही अर्ज करण्याची पद्धतीबाबत आपण माहिती पाहिली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वयोमर्यादा काय आहे तुम्ही पाहू शकतात. किमान वय वर्ष सर्व प्रवर्गासाठी 18, राखीव खुला प्रवर्गासाठी 38, मागासवर्गीय खेळाडू अनाथ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 43, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त दिव्यांग स्वातंत्र्य सैनिक पाल्य 45 वर्षे, माजी सैनिक राखीव प्रवर्ग 38 प्लस सशस्त्र सेवा 3 वर्षे आणि मागासवर्गीय प्रवर्ग 43 प्लस सशस्त्र सेवेचा कालावधी 3 वर्षे, दिव्यांगसाठी 45, पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार यासाठी 55 वर्षे ही वयोमर्यादा असणार आहे संबंधित पदासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, येथे प्रत्येक आरक्षणाची माहिती दिली आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व माहिती वाचूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क आपण तुम्ही पाहू शकता. प्रवर्गानुसार इथे राखीव खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्ग आर्थिक दुर्बल घटक व अनाथ यासाठी 900 रुपये, अक्षरी रुपये 900 मात्र. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क नियंत्रक महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचे नवे डिमांड ड्राफ्ट धनाकर्ष स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा कोड क्रमांक 3239, IFS code इथे त्यांनी दिलेला आहे. IFS code Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri या शाखेवर काढलेला असावा. तसेच परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल आहे आणि परीक्षा शुल्कबाबत इथे त्यांनी माहिती दिली आहे. परीक्षा पद्धती व परीक्षेचे स्वरूप आपण आत्ताच पाहिलेले आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत तुम्ही पाहू शकता. प्रस्तुत पदाकरिता फक्त ऑफलाईन अर्ज पद्धतीने स्वीकारण्यात येतील. उमेदवार एकापेक्षा जास्त पदाकरिता अर्ज करू शकतील. तथापि प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज व आवश्यक ती कागदपत्रे जोडणे व विविध शुल्क भरणे आवश्यक आहे. ऑफलाईन परीक्षेचा निकाल, ऑफलाईन परीक्षेचा निकाल व पात्र अपात्र या विद्यापीठाच्या mpkv.ac.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. कागदपत्रे तपासणीबाबत इथे त्यांनी माहिती सांगितलेली आहे. लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची निवड समितीच्या सूचनेनुसार कागदपत्रांची तपासणी करण्यात येईल. व्यावसायिक शारीरिक चाचणीबाबत इथे माहिती दिली आहे. तसेच निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करण्याबाबत इथे माहिती दिली आहे आणि निवड यादीची कालमर्यादा याची पण इथे माहिती दिली आहे आणि तसेच सर्व पदांच्या सूचना व अटी शर्ती इथे दिले आहे. आणि मित्रांनो, सदर जाहिरात फक्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कार्यक्षेत्रातील प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरिता विद्यापीठ प्रकल्पग्रस्त प्रसिद्ध करण्यात येत असल्यामुळे इतर कोणत्याही प्रकल्पातील प्रकल्प बाधित उमेदवारांनी अर्ज सादर करू नयेत. असे अर्ज प्राप्त झाल्यास ते विचारात न घेता अपात्र ठरवण्यात येतील असे त्यांनी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती राहुरी कृषी विद्यापीठ जे आहे या कार्यक्षेत्रातील प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरिता आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या भरतीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.